शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण एका नवीन विषयावर व्हिडिओ बनवत आहोत. शासनाकडून दिले जाणारे अनुदान, पीकविमा, नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असते, पण आधार लिंक तसेच अधिक बँक अकाउंट असल्याने वेगवेगळ्या खात्यात जमा होत असते. पुन्हा प्रत्येक बँकेत शेतकऱ्यांना भेट द्यावी लागते, गर्दीमध्ये थांबावे लागते, या सर्व गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो. पण आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व शासकीय अनुदान, पीकविमा, रेशनचे पैसे व इतर योजनेचे पैसे आपल्या कोणत्या बँकेत जमा होत असते आणि ते ऑनलाईन कसं तपासायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी हे तपासावे लागेल की तुमचा आधार कार्ड हे कोणत्या बँकेला लिंक आहे. त्यासाठी तुम्हाला NPCI या पोर्टलवर यायचे आहे. या वेबसाईटला ओपन केल्यानंतर कंझ्युमर या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर भारत आधार सीडिंग स्टेटस निवडायचं आहे. त्यानंतर अकाउंट डिटेल्सवर क्लिक करायचं आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर खालील कॅप्चा कोड टाकायचा आहे. नंतर तुम्हाला तुमच्या mobile वर एक OTP येईल. तो OTP टाकून तुम्ही तुमचा आधार नंबर कोणत्या बँकेला लिंक आहे हे तपासू शकता किंवा पाहू शकता. त्यानंतर आपण पाहूयात की आपल्या खात्यात अनुदान जमा झालं आहे की नाही हे कसं तपासायचं. त्यासाठी तुम्हाला pfms.com या पोर्टलवर यायचं आहे. इथे तुम्हाला नो your payment या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या बँकेचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर खाली 2 वेळा अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP टाकून तुम्ही तुमचं पेमेंट किती आले हे तपासू शकता. यामध्ये तुम्हाला रेशनचे पैसे, पीक विम्याची रक्कम आणि इतर जमा झालेल्या अनुदानाची माहिती, तारीख आणि रकमेसह पाहता येईल.
या सोप्या ऑनलाईन पद्धतीमुळे नागरिक त्यांच्या खात्यात जमा झालेले किंवा भविष्यात जमा होणारे अनुदान सहज तपासू शकता. प्रत्येक बँकेत जाऊन गर्दीमध्ये थांबायची गरज नाही, ते तुम्ही तुमच्या mobile वर ऑनलाईन तपासू शकता. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.